Herle येथील उद्योगपती सरदार आवळे यांचा वाढदिवस गौतम ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने साजरा करण्यात आला. संयुक्त बौद्ध समाज व गौतम ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने कर्तव्यदक्ष, कर्तृत्ववान, उत्साही, सतत कोणताही समाज असो त्यामध्ये सहभागी होणारे हसमुख माननीय उद्योजक सरदार आवळे साहेब यांचा वाढदिवस हातकणंगले तालुक्यातील हेरले व चोकाक येथील शांतिकुंज वृद्धाश्रम येथे साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त सरदार आवळे यांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून वृद्धाश्रम येथे फळे वाटप केली व वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त मुनीर जमादार व ज्येष्ठ नागरिक अशोक कदम यांनी मनोगत व्यक्त करून मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रम प्रसंगी हेरले ग्रामपंचायत सदस्य हिरालाल कुरणे, गौतम ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष अशोक कदम, सामाजिक कार्यकर्ते सुरेश कदम, संताजी खाबडे, मंगेश काशीद, अशफाक देसाई, संजय शिंगे, सतीश कुरणे, संजय हनुमंत, गौतम ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते बाजीराव कटकोळे व आभार अशोक कदम यांनी मानले.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.